माजी प्रधान सचिव Dr. Anant kalse आपल्यासोबत जोडले गेले. सर, स्वागत तुमचं News18 लोकमतमध्ये. आता धनुष्यबाण हे चिन्ह म्हणजे शिवसेनेची ओळख, मात्र आता जर शिंदे गटानं त्यावरती दावा केला तर मग ठाकरे गटाला ते चिन्ह सोडावं लागेल का? काय त्यामध्ये तांत्रिक बाबी असू शकतात?
यामध्ये आपली 10वी अनुसूची जी आहे संसद आपली संविधानाची, त्यामध्ये स्पष्टच म्हटलेलं आहे ओरिजिनल पॉलिटिकल पार्टी आणि लेजिस्लेचर पार्टी. आता मी चर्चा ऐकत होतो, लेजिस्लेचर पार्टीमध्ये शिवसेनेचं बहुमत आहे याच्याबद्दल वादच नाहीये. शिवसेनेच्या शिंदे गटाचं बहुमत आहे याबद्दल वाद नाही आणि या गटाला माननीय अध्यक्षांनी सुद्धा मान्यता दिलेली आहे. मात्र चिन्हाच्या बाबत मात्र यामध्ये एक इलेक्शन कमिशनकडे रूल्स आहेत, electoral that symbol registration rule, अशा प्रकारे चिन्हाच्या बाबतीत रूल्स आहेत आणि या रूलच्या प्रोव्हिजनच्या अंतर्गत चिन्ह जर त्यांना मागायचं असेल तर ते कमिशनकडे त्यांना सगळं सांगावं लागेल आणि कमिशनमध्ये हे फार मोठी प्रक्रिया असते. त्याच्यामध्ये रूल 12 मध्ये संपूर्ण दिलेलं आहे की त्याला वोटिंग पर्सेंटेज किती, त्याचे लोकसभेचे खासदार किती, विधानसभेचे आमदार किती, त्यांना किती पर्सेंटेज ऑफ वोट पडले पाहिजे, त्यानंतर ओरिजिनल पक्षामध्ये किती तुम्हाला त्याची जी व्हर्टिकल स्प्लिट आपण जे म्हणतो ती किती झालेली आहे, हे सगळ्या तरतुदी सिद्ध कराव्या लागतात. आणि ते सगळं आर्ग्युमेंट झाल्यानंतर आता नुकतंच आपल्याला चिराग पासवानच्या गटाचं उदाहरण आपल्याला देता येईल किंवा फार जुनं जर उदाहरण दिलं तर काँग्रेसमध्ये जी स्प्लिट झाली 1969ला, जेव्हा बैलजोडी हे काँग्रेसचं चिन्ह होतं, त्यानंतर ते बैलजोडी हे चिन्ह फ्रीज करून इंदिरा काँग्रेसला गाय वासरू हे चिन्ह त्यावेळेस देण्यात आलं. अशा प्रकारे ही संपूर्ण प्रक्रिया पार पडल्यानंतर हे चिन्हाचं हा वाद मिटेल. जर असं कमिशनला वाटलं की हे चिन्ह कुणालाच देऊ नये तर कमिशन मग ते चिन्ह फ्रीज करतं, गोठवतं आणि दोन्ही गटाला वेगवेगळे चिन्ह मिळतील. अशा प्रकारे ही कायदेशीर प्रक्रिया आहे. पण हे गोष्ट सत्य आहे की आता दोन्ही गट त्या पक्षावर, मूळ राजकीय पक्षावर दावा करण्यासाठी आपापल्या प्रक्रिया त्यांनी आपापल्या कारवाया सुरू केलेल्या आहेत. कारण प्रत्येक गटाची मिटिंग, सह्याची मोहीम वगैरे हे दिसते मात्र हे सत्य.
बरं, आता हे दोन्ही गट आहेत ते कायदेशीर लढाईसाठी सज्ज आहेत, म्हणजे ज्येष्ठ विधिज्ञ किंवा कायदेतज्ञ यांच्याकडून सल्लामसलत केली जाते, म्हणजे उद्धव ठाकरेंकडून सुद्धा आणि एकनाथ शिंदेकडून सुद्धा. जर समजा या चिन्हावरती दावा करायचा असेल तर eknath shinde यांना आधी काय करावं लागेल आणि त्याला जर आव्हान किंवा द्यायचं असेल तर मग uddhav thackeray काय करू शकतात?
एकनाथ शिंदेला याच्यामध्ये असं करायला लागेल की हा शिवसेना जो पक्ष आहे तो आमचाच पक्ष आहे हे त्यांना आधी सिद्ध करायला लागेल आणि त्यामध्ये त्यांना हे स्प्लिट जी आहे पक्षामधली किंवा तो पक्ष मूळ पक्ष म्हणून ते दावा करतायत ते सुद्धा त्यांना दाखवावं लागेल. हा मूळ पक्ष आमचाच आहे, आमच्याकडे सर्वात जास्त पदाधिकारी आहे, शाखा प्रमुख आहे, त्यानंतर त्यांचे जिल्हा अध्यक्ष आहे, नगरपालिका जिल्हा परिषदांचे सदस्य वगैरे हे सगळं दाखवावं लागेल त्यांना आणि हे सिद्ध केल्यानंतरच ते चिन्हावर दावा करू शकतील, कारण ही मोठी प्रक्रिया त्या कायद्याअंतर्गत करावी लागेल.
जी कळसे सर, खूप धन्यवाद, तुम्ही या सगळ्या गोष्टी समजावून सांगितल्यात. त्यामुळे आता यापुढे आपल्याला कळेलच.
सुरत ते गुवाहाटी, मुंबई ते दिल्ली, कुणाच्या हाती येणार सत्तेची किल्ली?
होती शिवसेनेमध्ये खळबळ उडाली आहे.
सत्ता नाट्याची प्रत्येक घडामोड सर्वात आधी फक्त News18 लोकमतवर.